हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असे काकडीचे डोसे कसे बनवायचे ते. तुम्ही याला डोसा म्हणू शकता किंवा घावणसुद्धा म्हणू शकता. तर इथं बघा, काकडीचा डोसा बनवण्यासाठी इथं मी एक काकडी घेतलेली आहे. काकडी छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे मी आणि बघा सुती कपड्यानं पुसून घेतलेली आहे. आता या काकडीचे बघा कडेचे जे देठ आहे ते दोन्ही साईडचे देठ मी छान कट करून घेतलेत आणि काकडी ही कोवळी आहे त्यामुळे यावरची मी साल काढून घेत नाही. तुमच्याकडची काकडी जर थोडीशी अशी जाड वगैरे असेल, म्हणजे थोडीशी सुकलेली असेल तर तुम्ही त्यावरची साल काढून घ्या. तुम्ही बघू शकताय मी काकडी छान छोट्या छोट्या आकारात कट करून घेतलेली आहे. आता ही काकडी मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. बघा, भरपूर कोथिंबीर घातल्यामुळं काय होतं, आपल्या घावणाला मस्त असा कलर येतो. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता याला बघा अजिबात पाणी न घालता याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. बघा तुम्ही बघू शकताय मी इथं अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, कारण काकडी जी आहे काकडीला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळं बघू शकताय छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही काकडीची पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. आता ही सगळी पेस्ट मी बाउलमध्ये काढून घेतली. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. बघा अजिबात याच्या गुठळ्या वगैरे राहिलेले नाहीत, छान फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये बघा घावन बनवण्यासाठी इथं मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा 0 नंबरचा रवा आहे. तुम्हाला जर हा 0 नंबरचा रवा मिळाला नसेल, तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तुम्ही त्याला एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता रवा घालून मी याला छान असं एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर बघू शकताय मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याचं छानसं बॅटर बनवून घेते. आपण डोसे वगैरे बनवण्यासाठी जसं बॅटर बनवतो सेम तसंच बॅटर बनवायचं, पण त्यापेक्षा थोडंसं घट्टसर बनवायचं. बघा तर बघू शकताय मी अशा पद्धतीचं याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून मी असंच याला 15 ते 20 मिनिटासाठी छान फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही अगदी 5 मिनिट ठेवू शकता आणि लगेच याचं घावणं बनवू शकता. मी 10 ते 15 मिनिटासाठी ठेवलं होतं. तुम्ही बघू शकताय पीठ छान फुललेलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतले आणि त्याचसोबत अगदी अर्धा चमचा म्हणजे अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी मी खायचा सोडा घेतलेला आहे, तो सोडासुद्धा यामध्ये घातला आहे. आता याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळं मी अजून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि परत एकदा याला छान असं मिक्स करून घेते. बघा तुम्ही बघू शकताय अगदी झटपट आणि मस्त असं, अजिबात कुठल्याही जास्त भाज्या वगैरे नाही, सिंपल असं काकडीचं घावन बनवतीये बघा. मस्त कलर आलेला आहे, छान मिक्स करून घेतले बॅटर. आता आपल्याला घावन बनवायचे, त्यासाठी गॅसवरती मी इथं डोसेचा तवा घेतलेला आहे. पहिल्यांदा तव्याला बघा छान असं मी ऑइल लावून घेणार आहे बघा, मस्त तेल लावून घेतलेलं आहे. आता बघू शकताय तुम्ही, मी अगदी हलक्या हाताने पळीने बघा छान असं हे घावन बनवून घेणार आहे. इथं घावन बघा मी थोडंसं जाडसर ठेवतीये, म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजचं इथं घावन बनवून घेतलेलं आहे. आता इथं गॅसची फ्लेम मी थोडीशी मीडियम केलेली आहे आणि बघा या घावणाच्या साईडला मी थोडं थोडंसं तेल लावून घेतलंय. आता यावरती झाकण ठेवून अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती हे घावन मी छान असं वाफवून घेणार आहे. तर बघू शकताय मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि बघा अगदी हलक्या हाताने उलटण्याने बघा छान याला पलटून घ्यायचंय. बघू शकताय किती मस्त असं आपलं घावन एक साईडनी छान असं तयार झालेलं आहे. छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे बघा. तर मी दुसऱ्या साईडनी पलटून हे घावन छान असं दोन्ही साईडनी मस्त भाजून घेतलंय बघा. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने राहिलेले घावणं बनवून घेते बघा. जर तुम्हाला तेल नको असेल तर तुम्ही डोसे बनवताना जसं बघा तव्यावरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि छान असं कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर बघा हलक्या हाताने यावरती पळीने बघा हे बॅटर टाकून छान असा याचा डोसा बनवल्यासारखा बनवून घ्यायचा. इथं आपल्याला तेलाचा अजिबात वापर करायची सुद्धा गरज नाही, तुम्हाला जसं हवंय तुम्ही तसं बनवू शकता. तर बघू शकताय आता यावरती याच्यासुद्धा साईडनी मी छान असं तेल सोडून घेते आणि यावरती झाकण ठेवून परत एकदा हे घावन मी मस्त छान 2 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे मीडियम गॅसवरती. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा या बॅटरला थोडंसं पातळ करून याचे छान डोसेसुद्धा बनवू शकता. इथं मी घावन बनवतीये त्यामुळं अगदी थोडंसं डोसेपेक्षा थोडंसं जाडसर बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे घावनसुद्धा मी दोन्ही साईडनी पलटून छान असं मस्त भाजून घेणार आहे. किती मस्त अशी जाळी आलेली आहे. आता हे घावन बघा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता आपलं घावन किती मस्त असं तयार झालेलं आहे. मी हाताने दुमडून दाखवतीये बघा, छान थंड झालेलं आहे तरीसुद्धा किती मऊ लुसलुशीत दिसते बघा. आता हे घावन सोबत खाण्यासाठी इथं मी टोमॅटो केचप घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपली ओल्या नारळाची चटणी बनवू शकता किंवा पुदिन्याची चटणी बनवू शकता किंवा तुम्हाला तेही नको असेल तर तुम्ही अगदी दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागतं बघा. काय होतं सकाळी सकाळी मुलांना टिफिनला वगैरे देण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्हाला आजची ही काकडीच्या घावनची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.